नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आरक्षणाबाबत बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी थेट सरकारवर टीका केली. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. मेरिटवर जाऊ, निर्णय हायकमांड ठरवणार. अजून चर्चा झाली नाहीये. त्यांचं काय बोलणं झालं मला माहीत नाही. बैठकीत चर्चा करू. राज्यातील जागा वाटपाची चर्चा झाली नाही. अंतिम निर्णय केंद्रीय समितीचा आहे. चर्चा नसताना वावड्या आहे. राज्याच्या तिजोरीत एकशे चौतीस कोटी खर्च झालाय. दहा ते पंधरा टक्के खर्च झाला आहे. हेच सुरू आहे. राज्यात पस्तीस हजार कोटी कंत्राटदाराचे थकलेत. आरक्षणाबाबत बोलताना वडेट्टीवार म्हणाले, वाद हा महायुतीने उभा केलाय. शब्द दिला तर मग पूर्ण करा. आपसात भांडण लावण्याचं काम केलं जातंय. आता भोगावे लागतील. आश्वासने कशाला देता, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
नाही, असं हे राज्यस्तरावरची चर्चा अद्याप आमची सुरू झालेली नाही. ती चर्चा झाल्यानंतर जो ठरेल किंवा ज्यामध्ये चर्चेमध्ये काही जागा जागांच्या संदर्भात कमी जास्तपणा असेल ते सगळं आम्ही हायकमांडला कळवू आणि हायकमांडवर शेवट निर्णय कोण घेत असतं? अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्रीय समितीलाच आहे, हा राज्यस्तराच्या समितीला नाही आहे. त्यामुळे ह्यावर आता मला वाटतं की चर्चेची फेरी सुरू नाही आणि विनाकारणच्या वावड्या ज्या उठवल्या जातात त्यामध्ये तथ्य नाही. एक तर आत्ताचे हे त्रिकुटाचं सरकार हे घाबरलेलं आहे, यांना यांचे सगळे सर्वे यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे आता त्यांना भीती वाटायला लागल्यामुळे भीती आहे त्यांना आणि त्यामुळं ते आमच्यामध्ये डिस्प्यूट निर्माण होऊन फायदा कसा घेता येईल यामध्ये अशा ते वावड्या उठवत असतात किंवा त्या गैरसमज निर्माण करत असतात. नाही नाही संजय राऊत काय म्हणाले, संजय राऊत म्हणू द्या. संजय राऊत जर तेवीस जागा लढतो म्हणाले तर आम्ही आम्ही कशाला त्यांचा त्या संदर्भातलं खंडन करू? जो निर्णय आहे तो आमचे हायकमांड घेतील. त्यांनी जर ठरवलं आहे हायकमांडनी तर त्याच्यामध्ये आमचा अधिकार नाही. त्यामुळे या संदर्भात अधिक काही आम्हाला भाष्य करायची गरज नाही.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.